नमस्कार, Rekha's Cookingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण झणझणीत अशी भरलेल्या वांग्याची भाजी बनवणार आहोत. खूपच टेस्टी आणि चवदार अशी वांग्याची भाजी बनवताना काय काय मसाले वापरायचे असतात ते सर्व आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तर त्याच्यासाठी सर्वप्रथम आपण तीळ भाजून घ्यायचेत. तीळ छान तडतड होईपर्यंत भाजून घ्यायचेत. तीळ वांग्याच्या भाजीच्या मसाल्यामध्ये टाकलं तर त्याची चवच वाढते, म्हणून हमखास टाका. तीळ छान भाजून घ्यायची आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊ. छान भाजले गेलेत. आणि त्याच तव्यामध्ये आपण शेंगदाणे पण भाजायचे आहेत. शेंगदाणे खरपूस भाजून घ्यायचे, म्हणजे असं तीळ आणि शेंगदाण्याचं आपण बारीक करून ठेवलेली पेस्ट भरपूर दिवस चालते आणि त्याला वाससुद्धा लागत नाही. आणि आपण नेहमी वापरतो का नाही कुठल्याही भाजींमध्ये शेंगदाण्याचा कूट, तर असं दोन्ही मिक्स करून कूट ठेवायचा आणि तो वापरायचा. भाजीला चव पण वाढते आणि घट्टपणा पण येतो तिळामुळे. आणि तिळामध्ये तर सगळ्यांना माहिती आहे कॅल्शियमची मात्रा भरपूर असते, तर रोज एक चमचा तर तीळ खाल्लेच पाहिजे. शेंगदाणे भाजून आता थंड व्हायला ठेवू, तोपर्यंत आपण वांगी कट करून घेऊ. तर अशी कवळी कवळी वांगी घेतलेली आहे छोटी छोटीशी, ती अशी कट करून घ्यायची, म्हणजे आतमध्ये आळी आहे का नाही ते कळतं. कवळी वांगी आहेत म्हणून देठं काढत नाही. तर सर्व वांगी अशीच कट करून घ्यायची, आतमध्ये चेक करून घ्यायचं. तर कापून झालेली आहेत. आता आपण एका टोपामध्ये पाणी घेतलेलं, त्यात एक चमचा मीठ टाकायचे आणि त्या पाण्यामध्ये आपण जी वांगी चिरून ठेवली होती ती टाकून घेऊ, म्हणजे वांगी काळी पण पडत नाही आणि त्यांना थोडासा मिठाचा स्वाद पण येतो. आता तीळ आणि शेंगदाणे आपले गार झाल्यात, ती मिक्सरमधून आपण वाटून घेऊ. एकदम पेस्ट नाही करायची आपल्याला, असे आबडधोबडच वाटायचे आहेत, ते काढून घेऊ. त्यातच आता कोथिंबीर, लसूण आणि खोबरं ह्याचं वाटण रेडी करून घेऊ. छान वाटण रेडी झालेलं आहे. आता आपण शेंगदाणे आणि तीळ कुटून घेतलेले तीळ टाकून घेऊ. त्यातच जी वाटण रेडी केलेलं होतं आपण लसूण, खोबरं आणि कोथिंबीरीचं, ते त्यात टाकून घ्यायचं. आपल्याला भरलेला मसाला करायचा असेल तर टायमाला कोथिंबीर नाही टाकायची, ती नंतर टाकायची. फक्त लसूण आणि खोबऱ्याचंच वाटण करायचं. आणि असा मसाला करून ठेवला का नाही तो 15 ते 20 दिवस फ्रीजमध्ये चालतो. त्यात आपले सर्व सुके मसाले टाकून घ्यायचे. हळद, गरम मसाला, तिखट, धना जिरा पावडर, चवीनुसार मीठ आणि मिक्स करून मसाला फ्रीजमध्ये ठेवायचा. म्हणजे आयत्या वेळी आपण घेऊन भरलेली वांगी, दोडका कारली ह्याच्यात भरून छान अशी भाजी रेडी करू शकतो. तो मसाला आपला रेडी झालेला आहे. फक्त त्यावेळी तुम्ही कोथिंबीरचा वापर करू नका, म्हणजे मसाला छान असा 15 ते 20 दिवस टिकतो. थोडंसं तेल टाकून घेऊ आणि परत एकदा एकजीव करून घ्यायचा. छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर बघू शकता शेंगदाण्याचा कूट कसा दिसतो. एकदम पातळ पेस्ट नाही करायची शेंगदाण्याची, असा आबडधोबडच करायची. आता जी वांगी कट करून ठेवली होती का नाही, त्याला एका डिशमध्ये काढून घ्यायचं, म्हणजे त्यातलं काय पाणी असेल ते निघून जातं. आणि त्या वांग्यात मसाला भरून घ्यायचा आहे. मसाला एकदम दाबून दाबून भरायचा आणि भरल्यानंतर त्याला असं दाबून घ्यायचं, म्हणजे तेलामध्ये सोडलं का नाही तर तो मसाला बाहेर येत नाही आणि काय एक्स्ट्रा असेल तर काढून ठेवायचा. तर अशी वांगी भरून घ्यायची छान घट्ट एकदम, म्हणजे तेलात सोडल्यावर पण ती बाहेर नाही आला पाहिजे मसाला. तर छान दाबून मसाला भरून घ्यायचा आहे आणि परत असं मुठीमध्ये बंद करायचं, म्हणजे त्यातला काय एक्स्ट्रा मसाला असेल तो निघून जाईल आणि वांग्यात जेवढा बसेल तेवढा बसेल. तर सर्व वांगी आपण अशीच भरून घ्यायची टंब. आता राहिलेला मसाला तसाच ठेवूया, त्याच्यानंतर वापर करायचा आहे. आता एका कढईमध्ये तेल ठेवलं आहे. तेल गरम झालं की 1 चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की आता 1 चमचा जिरे टाकून घेऊ, थोडीशी हिंग टाकून घ्यायची आणि आपण जी वांगी भरून ठेवली होती ती टाकायची. थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे. आता वांगी भरून ठेवलेली ती एक एक करून तेलात सोडून घेऊ. एकदम नाही सोडायची, असेच हळूहळू त्याच्यात तेलात सोडायची आणि जास्त ढवळाढवळ करायची नाही. 1 ते 2 मिनटं तेलात असेच वांगी ठेवायची आणि नंतर मग त्याला हळूच चमच्याने परतायची, म्हणजे मसाला बाहेर येत नाही. आता 1 ते 2 मिनटं झाल्यानंतर आपण हळूच त्याला चमच्याने असे उलटून घेऊ, जास्त त्याला फिरवायचं नाही आहे. छान असा त्याला एक चटका बसल्यावानी डाग लागतो, तसा डाग लागल्याशिवाय त्याला टर्न नाही मारायचं. आता फिरून झाले, बघू शकता छान असे भाजले गेलेत तेलात. त्यात आपण जो मसाला राहिला होता तो टाकून घेऊ आणि तो मसाला आपण हळू हाताने आपण वरखाली करून घ्यायचा तेलामध्ये, म्हणजे मसाला भाजला जाईल. छान असा मसाला भाजला गेलेला आहे. एका साईडला आपण पाणी गरम करायला ठेवलं होतं, ती पाणी वांग्यात सोडून घेऊ. जेवढं आपल्याला रस्सा पाहिजे त्या हिशोबाने पाणी टाकून घ्यायचं आहे. सुकं पाहिजे तर आपण थोडंसंच पाणी टाकायचं, पण मला रस्सेवाली भाजी पाहिजे म्हणून मी थोडंसं जास्त टाकलं आहे. आता त्याला झाकण लावून 5 ते 7 मिनटं असंच ठेवणार आहे.
7 मिनटं झालेली आहेत. एकदा झाकण उघडून बघून घेऊ. तर छान अशी झणझणीत आपली वांग्याची भाजी रेडी झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि एकदा आता वांगी चेक करून घेऊ. तर एकदम जास्त वांगी शिजवायची नाही, गीर झालं की ती वांगं चांगलं लागत नाही. तर बघू शकता छान वांगं शिजलेलं आहे आणि वांगी अख्खी अख्खी पण आहेत. तर आपण आता गॅस बंद करायचं आहे. 2 मिनटासाठी तसंच झाकण ठेवायचं त्याच्यावर. आता जी कोथिंबीर होती ती त्याच्यात टाकून घेऊ. एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर रेडी झाली आपली झणझणीत अशी वांग्याची भाजी. तर एकदा नक्की करून बघा, कशी वाटेल ती पण सांगायला विसरू नका. तर छान अशी तर्रीसुद्धा आलेली आहे वांग्याला. कोथिंबीर टाकली आहे. आता आपली वांग्याची भाजी रेडी झालेली आहे. कशी वाटली आणि घरी एकदा नक्की करून बघा आणि झाल्यानंतर कशी वाटते खायला त्याची पण कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. ती आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊ आणि खाण्यासाठी रेडी आहे आपली भरलेल्या वांग्याची भाजी. तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत, भातासोबतसुद्धा तिला खाऊ शकता. तर कशी वाटली रेसिपी सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि कमेंट पण करा कधी कधी, बरं वाटतं. तर झणझणीत वांग्याची भाजी, गावरान वांग्याची, कवळी कवळी वांगी घेतली होती, छान लागतात. धन्यवाद.